Hey hi, hello there, आलीये तुमची सुपर सखी घेऊन एक नवीन खबर. पावसाने यंदा केलीये अतिघाई, पेरणीची चाललीये लगीन घाई. पण थांबा, थोडा दम धरा, करू नका घाई घाई. जरा काढा सवड आणि प्रथम करा योग्य बियाणे निवड. आता बियाणे कोणते निवडावे आणि कोणते टाळावे हे नक्की कसे ठरवावे, यासाठी गरम चहाचे झुरके घेत घेऊया मोहिते सरांची भेट.
मित्रांनो, कृषी सेवा केंद्रात साधारण तीन प्रकारचं बियाणं उपलब्ध असतं. सुट्टं बियाणं हे पोत्यात भरून ठेवलेलं असतं. हे बियाणं ना कुठल्या कंपनीचं असतं ना त्याला कोणी प्रमाणित केलेलं असतं. त्यामुळे कृपया सुट्टं बियाणं घेऊ नये. दुसरं बियाणं सत्यतादर्शक बियाणं. हे बियाणं कंपनीच्या विश्वासार्हतेवर तुम्ही खरेदी करू शकता. तिसरं आणि महत्त्वाचं बियाणं म्हणजे प्रमाणित बियाणं. हे बियाणं कंपनीनं तर प्रमाणित केलेलं असतंच, शिवाय शासनाच्या बीज प्रमाणीकरण यंत्रणेकडूनही प्रमाणित केलेलं असतं. म्हणून शक्यतोवर प्रमाणित बियाणे खरेदीलाच प्राधान्य द्यावं. बियाणे खरेदी करताना दुकानदाराकडून सही शिक्क्यासह पक्की पावती घ्यावी. बियाण्याची साठवणूक ही कोरड्या जागेवर सावलीत करावी व किडे नसणाऱ्या ठिकाणी करावी. द्विदल बियाणे हाताळताना ते जोरात खाली फेकू नये. असे केल्यास त्याची उगवण क्षमताही कमी होते. आता बियाणे निवडीबाबत तुम्ही दक्ष राहाल अशी आम्हाला खात्री आहे.
Thank you Mohite sir. शेतकरी मित्रांनो, या विषयाबद्दल सविस्तर माहिती मिळवण्यासाठी पाणी फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बियाणे निवड ही फिल्म नक्की पहा. पुन्हा लवकरच भेटूया. टाटा, बाय बाय, चाओ.